नमस्कार, मी पूजा पवार फ्रॉम विस्टा न्यूज. स्वागत आहे तुमचं हवा कुणाची या कार्यक्रमात. चला तर मग आज आपण आलो आहे अहिल्यानगरमधील कोपरगाव या विभागात आणि तिथेच आपण बघणार आहोत की ह्या विभागात हवा कुणाची.
मी दीपाली.
आणि अ, किती वर्षांपासून राहत आहे कोपरगावमध्ये?
अ, मी अठ्ठावीस वर्षांपासून राहते.
अ, काय बदल दिसतोय कोपरगावमध्ये गेल्या काही वर्षांमध्ये?
बराच तसा तर बराच अ, हे दिसतोय, कारण आधी जेव्हा पाण्याची खूप टंचाई, सगळ्यात कोपरगाव म्हटल्यानंतर सगळ्यात मेन प्रॉब्लेम धूळ आणि पाणी. पाण्याची खूप मोठी टंचाई होती. पहिले बावीस दिवसांना पाणी येत होतं. आता जेव्हापासनं साठवण पाच नंबर साठवण तलाव झाला तेव्हापासनं चार चार दिवसाला पाणी येतं आहे. आणि सगळ्यात मेन म्हणजे आमच्या घरामध्ये खुर्च्या कमी आणि हंडेच जास्त असायचे. आता त्या हंड्यांची संख्या जरा कमी झाली आहे आणि असा खूप विश्वास आहे की दादा असल्यानंतर नक्कीच दीड दिवसाला, एक दिवसाला किंवा मग रेग्युलर पाणी येऊ शकतं. सब्र का फल मिठा होत आहे हे नक्कीच दादांकडे बघून वाटतं आणि होऊ शकतं पाणी लवकर.
आपले जे आशुतोषजी काळे साहेब आहेत, आता त्यांच्याच अ, उमेदवारीखाली आपले अ, काका कोयटे म्हणून उभे राहिलेले आहेत, त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
अ, त्यांच्याबद्दल मी एवढं सांगेल की एका शब्दात विकासाचं दुसरं नाव म्हणजे काकासाहेब कोयटे. कारण त्यांनी कोरोना काळात पण भरपूर मदत केली आहे. तेव्हा त्यांनी कोरोना काळामध्ये टिफिन चालू केले, ते आत्तापर्यंत चालू आहे. जर तसं काही असतं तर त्यांनी तेव्हाच बंद केलं असतं. आणि बराच हे करत आलेले ते कामं करत आलेले आहेत.
आता ही दोघं मिळून निवडणुकीत अजून काय छान म्हणजे अ, अजून कोपरगावचा कसा विकास करू शकतील असं तुम्हाला वाटतं?
सगळ्यात मेन तर त्यांनी पाणी प्रश्न मार्गी लावलेला आहे त्यांनी. आणि एक स्त्री म्हटल्यानंतर पाणी आणि रस्ते हा खूप मोठा प्रश्न असतो, तर ते दोन्ही प्रश्न त्यांनी मार्गी लावले आणि अजून पण ते बरेच कामं मार्गी लावतील हा आत्मविश्वास आणि एकदम विश्वास म्हणजे तेच आहे की ते कामं खूप मार्गी लावतील. त्या दोघांकडे बघितल्यानंतर तर नक्कीच वाटतं.
काय वाटतं मग ह्यावेळेस कोपरगावच्या निवडणुकीत कोण बाजी मारणार?
ते तर ठामपणे मी सांगू शकते की काकासाहेब कोयटेच येतील.
किती वर्षांपासून राहताय कोपरगाव?
मी गेली तीस वर्षांपासून कोपरगावात राहते. म्हणजे माझं माहेरही इथलं आहे आणि सासरही इथले, तर माझं पूर्ण बालपणच कोपरगावात गेलेलं आहे.
काय बदल बघितले तुम्ही आतापर्यंत कोपरगावमध्ये?
बदल बघायला गेलं तर खूप काही बदल झालेला आहे. आपल्या नवीन पिढीकरता आणि जुन्या मुलं वृद्ध लोकांकरता ही रस्त्यांच्या म्हणा, पाण्याचे म्हणा जे प्रश्न आहेत, बरंच गार्डन मुलांकरता किंवा वृद्धांसाठी बसायला नदीकाठी व्यवस्था केलेली आहे. ह्या सगळ्या गोष्टी आहे, ह्या बारीक बारीक गोष्टी आहे, पण खूप विकास कोपरगावचा झालेला आहे आणि हे आम्ही बघितलं आहे.
काय वाटतं कोणा थ्रू झाला हा, म्हणजे आपले आमदार साहेब असो किंवा कोणामुळे झालो आहे हा विकास?
अर्थातच त्यांच्या प्रयत्नातूनच हे शक्य शक्य झालेलं आहे आणि अजूनही ते प्रयत्न करता आहेत. ज्या समस्या आहेत लोकांच्या, पाण्याच्या म्हणा, रस्त्याच्या म्हणा, मूलभूत ह्याच गरजा कोपरगावच्या आजपर्यंत राहिल्या आहेत. म्हणजे कोपरगाव म्हणजे खूप धूळ असंच ओळखलं जात होतं, पण आता ते खूप प्रमाणात कमी झालं आहे. आणि बाकी ही शैक्षणिक म्हणा, बाकी सगळ्या गोष्टींमध्ये खूप प्रगती दिसून येत आहे आणि अजूनही दिसेल अशी ग्वाही ते देतात आणि आम्हालाही अपेक्षा आहे की होईलच सगळं काही.
आताच आपल्या अ, कोपरगावचे काका कोयटे म्हणून नगराध्यक्षासाठी उभा राहिलेले आहेत, त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
काका कोयटेंचा परिचय हा आम्ही शैक्षणिक माध्यमातून जास्त घेतला आहे आणि त्यांचा बाकी गावात पण जो लोकांशी जो संवाद आहे तो खूप प्रेमाचा आणि मायेचा आहे. त्याच्यामुळे ते कोपरगावचा विकास करतील हे सगळ्यांना माहीत आहे आणि काय गरजा आहे ह्या त्यां हे त्यांना खूप जवळून माहीत आहे. त्याच्यामुळे तो विकासही होणार आहे आणि त्यांनी निवडून यावे ही मनापासून अपेक्षा आहे आणि येणार ही शाश्वती आहे.
काय वाटतं तुम्हाला, यावेळेस कोण बाजी मारणार?
अर्थातच दादा, घड्याळाला मत देऊन सगळ्यांनीही त्यांना तेवढ्याच भरघोस मतांनी यशस्वी करावं. प्रत्येक वार्डामधनं सगळ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसलाच मत देऊन सगळ्यांना निवडून आणावं आणि कोपरगावची प्रगती घडावी, हा सगळ्यांचा मोटो आहे आणि तो सगळ्यांनी हे केला पाहिजे, एवढीच विनंती.
अगोदरचे रस्ते आणि आताचे रस्ते, विकास काय वेगळा झालेला वाटतो?
अगोदरचे रस्ते असे होते, इथं काहीच नव्हतं. टोटल चिखल वगैरे, पाणी, पावसाचं पाणी साचायचं इथं, गटरे नाही, काही नाही. आता झालेलं भरपूर विकास झालेला आहे.
याचं श्रेय कोणाला देता येईल आपल्याला?
शंभर टक्के आशुतोष दादा काळे आमदार.
आज तो दादांना तुम्ही ओळखता का पर्सनली?
हो, ओळखतो आम्ही.
त्यांचा जनसंपर्क कसा आहे इथं?
एकदम चांगलं आहे, काहीच अडचण नाही.
इथे येतात वस्तीमध्ये?
मग येतात ते शंभर टक्के.
अं, नगरसेवक कोण आहे तिथं?
आता इथं नगरसेवक आहे हाजी महमूदभाई सय्यद. त्यांचं काम पण एकदम शंभर टक्के चांगलं काम आहे.
कोणत्या पक्षाचे?
ते आधी अपक्ष होते, आता त्यांनी पक्षामध्ये प्रवेश केला आमदार आशुतोष दादा काळे यांचे पक्षातून. बारा नंबर वार्ड आहे आमचं.
पाण्याची व्यवस्था कशी आहे इथं आता?
पाणी आता आहे, पाच सहा दिवसानंतर आहे, पण चांगलं पाणी आहे. अजून अजून परत म्हणजे <clears throat> अजून पाणी कमी दिवसात होणार आहे, एक दोन दिवसामध्ये ये येईन पाणी असं. आज
नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कोण आहेत अं, माहिती आहे?
आता चालू आहे नाव आपले काकाजी कोयटे, त्यांचं नाव आहे.
आणखी
आणखी अजून आहे भरत भाऊ मोरे आणि दीपक भाऊ वाजे, पराग स परागजी संधाने, अजून भरपूर आहे. पण जे काम करणारा माणूस आहे, मला असं वाटतं की काकाजी कोयटे हे शंभर टक्के काम करतील.
काय त्यांच्याबद्दल आणखी काय तुम्हाला सांगता येईल?
त्यांनी स्वतःचे संस्थाकडून भरपूर कामं केलेले आहे कोपरगावात. तुम्ही बसस्टँडजवळ जर गेले, त्यांनी त्यांची स संस्थाकडून भरपूर कामं केलेले आहे त्यांचे निधीतून स्वतः. पण कोपरगावला पण ते उंच म्हणजे पुढं नेऊन घेणार ते.
तर युवकांना कामगाराच्या संधी कशा आहेत इथे?
म्हणजे
नोकऱ्यांची व्यवस्था संधी कशी आहेत कोपरगावामध्ये?
आता आहे कमी आहे, ते पण प्रयत्न चालू आहे त्यांचा, काकाजी कोयटेंचा.
युवकांना क्रीडांगण वगैरे?
ते चालूच आहे, आशुतोष दादा काळे त्यांचा पण चालू आहे प्रयत्न करायचा. आता आहे भरपूर, आता चार वर्ष आहे दादांकडे, ते करतील शंभर टक्के, आम्हाला खात्री आहे की ते करतील.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.